अत्तदीप भव मित्रांनो, मी किशोर झोटे पुन्हा एकदा स्वागत आपल्या सर्वांच्या हक्काच्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. स्क्रीनवर आपल्याला जे दिसत आहे ते सरलचे स्टुडंट पोर्टल आहे 25-26 संदर्भामध्ये. 2024-25पर्यंतचं एक पोर्टल आणि या वर्षीपासून 25-26पासून सरलचे हे नवीन पोर्टल सुरू झालेले आहे. तर याबद्दलच थोडेसे माहिती आपण करून घेणार आहोत. चला वळूयात आपल्या लाडक्या क्रोम ब्राउझरकडे. स्टुडंट पोर्टल महाराष्ट्र टाईप केल्यानंतर आपल्याला या पद्धतीने पहिली जी सरळची लिंक आहे ती दिसेल, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर ही जी टॅब आहे ओके I understand, याला आपल्याला ओके करायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला बघायचं आहे की आपलं हे जे पेज ओपन झालेलं आहे ते 25-26साठीचंच आहे का. तर इथे दिसेल आपल्याला log in here for year 2025-26 संदर्भामध्ये आहे. म्हणजे आपण जे पोर्टल ओपन केलेलं आहे हे नवीन पोर्टलच ओपन केलेलं आहे. आता इथे जर आपलं इथे आपल्याला लॉग इन होता आलं आपलं युजर ID आणि पासवर्डने तर काही अडचण नाही. जर इथे रॉंग युजर ID किंवा पासवर्ड जर आला तर इथे आपल्याला खाली एक रेडमध्ये मेसेज दिसतोय बघा की सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांनी शैक्षणिक वर्ष 2025-26साठी स्टुडंट पोर्टलमध्ये डिफॉल्ट पासवर्ड वापरून लॉग इन करावे व त्यानंतर स्वतःचा नवीन पासवर्ड सेट करावा. तर इथे आता डिफॉल्ट पासवर्डमध्ये थोडासा बदल झालेला आहे. उद्गारवाचक चिन्ह जे आहे त्यात आपल्याला आधी द्यायचं आहे, तर तो आहे आपला गेस्ट123!@# या पद्धतीने. तर चला तो डिफॉल्ट पासवर्ड आपण टाकून बघूया. त्यानंतर लॉग इनवरती आपण क्लिक केल्यानंतर UDISE नंबरच्या पुढे आपल्याला पुन्हा डिफॉल्ट पासवर्ड जो होता आपला गेस्ट123!@# तोच टाकायचा आहे. त्यानंतर इथे न्यू पासवर्डची टॅब दिसते, तिथे आपल्याला जो पासवर्ड बनवायचा आहे तो टाकायचा आहे आणि कन्फर्म न्यू पासवर्ड त्याच्यासमोरची टॅब आहे तिथे पुन्हा एकदा तोच टाकायचा आहे आणि त्यानंतर इथे चेंज पासवर्डवरती आपल्याला क्लिक करायचं. त्यानंतर इथे आपल्याला पॉपअप मेसेज येईल, पासवर्ड अपडेट सक्सेसफुली, इथे आपल्याला ओके करायचं आहे. पुन्हा आपण इथे लॉग इन पेजवरती येणार आहोत आणि जो आपण पासवर्ड बदलला आहे त्याने आपण लॉग इन करून घेणार आहोत. आता लॉग इन झाल्यानंतर आपल्याला एक समस्या येईल की ती म्हणजे आपल्याला मोबाईलवरती आपल्याला त्या स्टुडंट पोर्टलच्या टॅब दिसणार नाहीत. बघूयात ती समस्या आपल्याला कशी दूर करता येईल. इथे आपण लॉग इन झालेलो आहोत. ती महत्त्वाची सूचनेची एक टॅब आपल्याला येईल, ती आपल्याला कट करायची आहे. बघा आता इथे आपल्याला काहीच दिसत नाही. हे पेज आपल्याला अशा पद्धतीने ब्लँक दिसत आहेत. कुठल्याही प्रकारची टॅब आपल्याला मोबाईलवरती दिसणार नाही. तर ही जी समस्या आहे ही काही समस्या नाही, तर ही सेटिंगची समस्या आहे क्रोमवरती. त्याला झूम इन समस्या असं म्हणतात, झूम इन झूम आउट. तर आपल्याकडे इथे स्क्रीनवरती आपल्याला दिसते उजव्या कोपऱ्यामध्ये ते 3 डॉट आहे, त्याला आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे बघा रिसेंट टॅबच्या खाली झूम हे ऑप्शन दिसतंय, प्लसचं चिन्ह आहे, झूम लिहिलेलं आहे इंग्रजीमधून, तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि हे जे झूम आहे इथे आपल्याला दिसते बघा 100% आहे, त्याला थोडंसं 100पेक्षा आपल्याला कमी करायचं आहे. हे कमी केलं तर बघा इथे आपल्याला आता टॅब आलेल्या आहेत, इथे आपल्याला टॅब दिसत आहेत. आता एखाद्या वेळेस काय होईल, काहींच्या हँडसेटमध्ये झूमचं ऑप्शन जर दिसत नसेल तर त्यांनी आणखीन स्क्रॉल करायचं आहे आणि इथे खाली आपल्याला सेटिंगचं ऑप्शन दिसतं आहे, सेटिंगच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे पुन्हा याला स्क्रॉल करत जायचं आहे आणि इथे ॲक्सेसिबिलिटी नावाचं हे टॅब इथे आपल्याला दिसेल. या ॲक्सेसिबिलिटीला आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. इथे पुन्हा बघा इथे झूम, डिफॉल्ट झूम आता जी आपण कमी केली होती ती 100पेक्षा 89 केली होती ती इथे दिसते. इथूनसुद्धा आपण ते झूम याचं कमी करू शकतो आणि आपल्याला इथे टॅब दिसतील. तर आपण सुरुवातीलाच पाहिलं होतं की हे जे पोर्टल आहे हे यावर्षीचं नवीन सुरू झालं आहे, त्यामुळे इथे आपल्याला स्कूल डिटेल्समध्ये जे आहे इथे जर आपण क्लिक केला तर सर्व टॅब जे आहे ते इथे आपल्याला कोऱ्या दिसतील. ज्यांनी याआधी माहिती भरली नसेल त्यांनी. तर इथे आपल्याला ही मुख्याध्यापकांची सर्व माहिती इथे भरून घ्यायची आहे, ज्या ज्या टॅबमध्ये जे दिलेलं आहे त्या पद्धतीने आणि इथे ती माहिती आपल्याला इथे सेव्ह करून घ्यायची आहे. तर या छोट्याशा व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.